सरकारी कर्मचाऱ्यांची मनमानी हा काही नवा विषय नाही. प्रत्येकानं ही गोष्ट अनुभवली आहे. प्रत्येकाच्या मनात त्याविषयी चीड आहे. सध्या नगरमध्ये घरपट्टी आणि पाणीपट्टी भरण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. महापालिकेमध्ये घरपट्टी भरण्यासाठी नागरिकांना उन्हामध्ये उभं राहावं लागतंय. कर्मचारी वेळेवर येत नाहीत, त्यांना संपर्क केला तर उडवाउडवीची उत्तरं मिळतात. त्यामुळे नागरिकही त्रस्त झालेत. उन्हाचा वाढलेला ताप, त्यात आपलं काम बुडवून आलेले लोक आणि ऑफिस बंद, अधिकारी सुट्टीवर जात आहेत, त्याची पर्यायी व्यवस्था होत नाही, त्यामुळे नागरिक संतप्त झालेत. त्यांनी अत्यंत संतप्त प्रतिक्रिया जीवन न्यूजकडे दिल्या.
कालपासून ऑफिसला सुट्टी मारून घरपट्टी पाणीपट्टीसाठी येऊ राहिलो. तिथं अधिकारीच नाही आहेत. काल नाही, आज नाही, आज 10 वेळेस फोन केल्यानंतर आत्ता अधिकारी पाठवले. 12 वाजता पाठवायची कोणती पद्धत आहे ही? उन्हात आणायचं अधिकाऱ्यांनी सहकार्य नागरिकांना करायचं, नागरिकांनी अधिकाऱ्यांना सहकार्य करायचं, असाच प्रश्न आता नागरिकांना पडत आहे ना. महापौरांना फोन केला तर महापौरांनी फोनच उचलला नाही. 11च्या आत ऑफिस सुरू व्हायला पाहिजे, 12-12 वाजता अधिकारी आल्यानंतर नागरिकांनी कसं करायचं, ऑफिसला कधी जायचं?
दोन्ही अधिकारी सुट्टीवर 2 दिवसापासून, तर तुम्ही पर्याय व्यवस्था केली पाहिजे का नाही? आहे की नाही? लोक येतात, लाईनीत थांबतात, परत जातात वैतागून 2 दिवसापासून. आमचं ठीक आहे, आम्ही आज नाही तर उद्या करू, पण म्हाताऱ्या माणसांचं काय? बिचारे उन्हात लांबून येतात.
एक तर उशिरा आले, 50 फोन केले आत्तापर्यंत, आले लाईनला उभं राहते, आता बाहेर जा म्हणे. आता इथं उन्हात उभं राहायचं लोकांनी.